पूर्वी जो विषय आहे त्या विषयामध्ये दोन कार्यकर्त्यांचं आपसामध्ये हॉटेलमध्ये जेवण करत असताना तिथे झालेला वाद तो नंतर नेरळ शहरामध्ये त्यांनी तो वाद झाला आणि त्या वादाची किनार अशी त्यांनी लावली गेली का ह्यामध्ये आमदारांचा अंगरक्षक, आमदारांचा बॉडीगार्ड असा जो उल्लेख केला गेला आहे. वास्तविक आमदारांना अंगरक्षक, बॉडीगार्ड हा शासनाने दिलेला पोलीस कर्मचारी आहे. आता आमदार म्हणून जेव्हा काम करत असताना, शिवसेना संघटना मोठी करत असताना जवळजवळ आमच्याकडे 25-50 हजार कार्यकर्त्यांची मोठी टीम आहे. त्यामध्ये शिवसैनिक असतील, ग्रामपंचायतीमधले पदाधिकारी असतील, शहरातले पदाधिकारी असतील आणि जास्तीत जास्त आमदारांच्या कामावरती, विकासावरती फिदावून अनेक तरुण आज आपण जर बघतोय तर शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये ती क्लिप व्हायरल करायची आणि क्लिप व्हायरल करून त्या ठिकाणी आमदारांचं नाव घ्यायचं, आमदारांचा अंगरक्षक असं संबोधित करायचं आणि त्या दृष्टिकोनातून ह्या मतदारसंघामध्ये आमदार साहेबांनी 2000 कोटीच्या वरती या ठिकाणी विकास निधी आल्याच्या नंतर विरोधकांकडे अशा खोट्या बातम्या, अफवा पसरवणे, टीका टिप्पणी करणे याच्या पलीकडे त्यांच्याकडे कुठलं काम उरलेलं नाही. आज जर आपण जर बघितलं तर दिवसेंदिवस दिवसाआड चांगले मोठे प्रवेश अनेक विरोधकांकडनं आमच्या पक्षामध्ये या ठिकाणी येत आहेत आणि त्याची कुठे त्यांना शल्य आहे. आणि त्या दृष्टिकोनातून या मतदारसंघामध्ये आमदार साहेबांना ह्या अशा चुकीच्या पद्धतीने सोशल मीडियावरती, प्रसारमाध्यमावरती बातम्या व्हायरल करायच्या आणि बदनाम करायचं कटकारस्थान आहे. परंतु मला असं वाटतं, मला कालच आता कोणतरी बोललं की जो बिचारा ज्याला मार लागलेला आहे त्याने सुद्धा सांगितलं की ह्या घटनेशी आमदारांचा कुठल्याही प्रकारचा संबंध नाही आहे, आमदारांचा जो बॉडीगार्ड नाही आहे, हा झालेला वाद आहे, आमच्या आपसातला वाद आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी या ठिकाणी बाईटी दिलेली आहे. परंतु सोशल मीडियावरती व्हायरल करायचं आणि त्या दृष्टिकोनातून आमदारांना बदनाम करायचं, यापुढे अशा पद्धतीचं कृत्य जो कोण करेल शिवसेना त्याला जशाच तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. आणि आज म्हणून ह्या मतदारसंघामध्ये असणारं खोपोली, खालापूर, माथेरान, नेरळ आणि कर्जत या सगळ्या पोलीस स्टेशनला सकाळी 11 वाजता त्या त्या भागातले संपूर्ण शिवसेनेचे पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना सगळे पदाधिकारी त्या ठिकाणी 11 वाजता आता या ठिकाणी निवेदन आम्ही तर दिलेलं आहे, तिकडे सुद्धा ते निवेदन देत आहेत. आणि त्याच्यामध्ये अधीक्षक साहेबांना, SP साहेबांना आम्ही त्या ठिकाणी निवेदनामध्ये म्हटलेलं आहे की ह्या पाठीमागे जो कोण सुरुवातीचा आमदारांचं नाव जोडून जी व्हिडिओ व्हायरल केली त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. कुणीही असा प्रकार पुढे करू नये अशी आमची भूमिका आहे. आणि जर या बाबतीमध्ये याचा शोध घेऊन व्हायरल करणाऱ्याचा आणि आमदारांचं नाव जोडणाऱ्याचा शोध घेऊन जर त्याच्यावर कारवाई जर झाली नाही तर मग पुढे 8 दिवसामध्ये शिवसेना आंदोलन उभं करेल.